आज आम्ही तुम्हाला शारीरिक संबंधानंतर महिलेच्या शरीरात कोणते बदल होतात हे सांगणार आहोत. नंबर 1, सुजलेले स्तन आणि गुप्तांग. खरं तर लग्नानंतर जोडप्यांमधील प्रेमसंबंध खूप वाढतात. प्रणयामुळे आपल्या शरीराची मज्जासंस्था खूप उत्तेजित होते, ज्यामुळे मज्जातंतूमध्ये क्रियाशीलता वाढते, ज्याचा स्तनावर परिणाम होतो. मात्र हे सर्वांना लागू होत नाही. अशी अनेक प्रकरणे आहेत ज्यात लग्नानंतरही स्तनांच्या आकारावर कोणताही परिणाम होत नाहीत. लैंगिक संबंध हा दोन्ही जोडीदारांसाठी अतिशय समाधानकारक अनुभव आहे आणि तो विश्रांतीचा आणि तणावमुक्तीचा स्रोत असू शकतो, विशेषतः महिलांसाठी. काही प्रकरणामध्ये जे मायग्रेन आणि डोकेदुखीसह आरोग्याच्या समस्या देखील वाढू शकतात. या व्यतिरिक्त योनी मार्गाचा आकार फुगीर होऊ शकतो आणि आतील त्वचा लैंगिक संभोगानंतर काही तासांपर्यंत लाल होऊ शकते. नंबर 2, शरीराची दुर्गंधी वाढते. लग्नानंतर महिलांच्या शरीरात इस्ट्रोजन हार्मोनची पातळी लक्षणीय वाढते. इस्ट्रोजन हार्मोनच्या वाढीमुळे हृदयाचे संरक्षण होते आणि शरीराची दुर्गंधी तीव्र करते. लग्नानंतर शरीरात इतरही अनेक बदल दिसून येतात, मात्र हे सर्व बदल तुमच्या शरीरातही दिसतीलच असे नाही. प्रत्येक व्यक्तीचे शरीर वेगळे असते आणि त्याची कामे करण्याची क्षमताही वेगळी असते. म्हणूनच सर्व प्रकारचे बदल प्रत्येकामध्ये दिसले पाहिजेत असं नाहीत. नंबर 3, योनीमध्ये ओलेपणा. सेक्स दरम्यान योनी मार्गामध्ये नैसर्गिकरित्या लुब्रिकेशन तयार होते. त्यामुळे तुम्हाला केवळ लैंगिक संबंधापूर्वीच नाही तर नंतरही योनी भागात ओलसरपणा जाणवू शकतो. मासिक पाळी, एकूण आरोग्य, तुमचा आहार इत्यादी घटकावर लुब्रिकेशन अवलंबून असते. नंबर 4, वजन वाढणे. लग्नानंतर प्रत्येक स्त्रीचे वजन वाढत नाही, पण अशा अनेक महिला आहेत ज्यांचे वजन लग्नानंतर वाढते. याचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्या आहाराकडे लक्ष न देणे. लग्नानंतर अनेक स्त्रिया आपल्या कौटुंबिक कामात एवढ्या व्यस्त होतात की त्यांना योग्य वेळी जेवणही मिळत नाही. याबरोबरच त्या इतरही अनेक प्रकारचा निष्काळजीपणा करतात. त्यामुळे त्यांचे वजन वाढते आणि काही प्रकरणामध्ये सेक्स लाईफ वाढल्याने महिलांच्या पोटावर, मांड्या आणि नितंबावर चरबी वाढते. नंबर 5, झोप आणि तंद्री लागणे. लैंगिक संबंधानंतर थोड्याच वेळात तुमच्या हृदयाचे ठोके आणि बीपी सामान्य होऊ लागतात आणि तुम्हाला हलके वाटते. तुमचे स्नायू परत सामान्य स्थितीत आल्यास तुम्हाला आराम वाटतो. तुम्हाला तो फील होत असेल तर लगेच झोप येईल आणि शांत झोप झाल्यानंतर शरीरातील कंटाळा निघून जाईल आणि तुम्ही फ्रेश फील कराल. नंबर 6, चेहऱ्यावर चमक. लग्नानंतर चेहऱ्यावरची चमक वाढते, विशेषतः अशा महिला ज्यांच्या वैवाहिक जीवनात खूप आनंदी असतात, कारण आनंदी राहिल्याने चेहऱ्यावर ग्लो येतो. तसेच जेव्हा तुम्हाला प्रणयातून आनंद मिळतो तेव्हा त्याची चमक तुमच्या चेहऱ्यावर दिसते. लग्नानंतर शरीरात ज्या प्रकारचे हार्मोन बाहेर पडतात त्याचा परिणाम तुमच्या त्वचेवर दिसून येतो. यामुळे तुमचा चेहरा मुलायम, निरोगी आणि फ्रेश दिसतो. नंबर 7, चेहऱ्यावर मुरूम आणि पुरळ. काही स्त्रिया लग्नानंतर गर्भधारणा टाळण्यासाठी गर्भनिरोधक गोळ्यांचा अवलंब करतात. त्यामुळे महिलांच्या त्वचेवर पिंपल्स आणि मुरुमांची समस्या सुरू होते. अशा परिस्थितीत तुम्ही हे करत असाल तर ते टाळा. डॉक्टरांच्या सल्ल्याने गर्भनिरोधक गोळ्या घ्या. तसेच गर्भधारणा टाळण्यासाठी सुरक्षित पद्धतीचा अवलंब करा. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.